स्टेशन रोड परिसरात दहशत माजवणाऱ्या आरोपीच्या पोलिसांनी मुसक्या आवळत काढली धिंड. धुळे शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असलेल्या स्टेशन रोड परिसरात दहशत माजवणाऱ्या आरोपीच्या धुळे शहर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शाखेच्या पथकाने मुसक्या आवळल्या आहेत. गेल्या काही दिवसांपूर्वी फिर्यादीला संबंधित आरोपीने व त्याच्या आणखी तिघा साथीदारांनी मिळून हॉकी स्टिक त्याचबरोबर इतर हत्यारांच्या सहाय्याने जबर मारहाण करून त्या ठिकाणावरून पोबारा केल्याची घटना उघडकीस आली होती. या घटनेनंतर धुळे शहर पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद करण्यात आल्यानंतर या फरार आरोपींचा शोध घेण्याचे काम सुरू असतानाच धुळे शहर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शाखेच्या पथकास संबंधित आरोपी हा ज्या ठिकाणी लपला आहे त्याची गुप्त माहितीदारामार्फत माहिती मिळाली व त्या माहितीच्या आधारे पोलिसांनी संबंधितांच्या मुसक्या आवळत त्याची धुळे शहरातील स्टेशन रोड परिसरातून धिंड काढण्यात आली आहे. या परिसरात त्याची वचक असून त्या ठिकाणी तो दहशत निर्माण करण्याचा वारंवार प्रयत्न करत असल्यामुळे पोलीस प्रशासनातर्फे त्या परिसरातूनच त्याची धिंड काढण्यात आली आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.